श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. जगभरातल्या क्रीडा रसिकांचं लक्ष लागलेल्या पॅरिस ऑलिम्पिकचं आज जल्लोषात उद्घाटन होतंय. जगभरातले खेळाडू आपलं क्रीडा कौशल्य दाखवण्यासाठी पॅरिसमध्ये दाखल झाले आहेत. भारतीय खेळाडूंना या स्पर्धेत आत्तापर्यंतची सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्याची संधी आहे. या स्पर्धेत भारतीय खेळाडूंना उपलब्ध असलेल्या संधी आणि आत्तापर्यंतच्या ऑलिम्पिकमधली भारतीय खेळाडूंची कामगिरी याचा तज्ज्ञांनी घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण घेणार आहोत. श्रोते हो, ऑलिम्पिक स्पर्धेचा इतिहास खूप जुना आहे. मात्र 1894मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती स्थापन झाल्यानंतर या स्पर्धा नियोजनबद्ध पद्धतीनं घेण्यात येऊ लागल्या. तसंच स्पर्धेत आणि नियमात वेळोवेळी बदल करण्यात आले. या समितीनं 1896मध्ये अथेन्स इथं पहिली स्पर्धा घेतली. तेव्हापासून दर 4 वर्षांनी शीतकालीन आणि ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक स्पर्धा घेण्यात येत आहेत. ऑलिम्पिक स्पर्धा म्हणजे खेळाडूंचा कुंभमेळा. या कुंभमेळ्यात जगभरातल्या विविध देशातले खेळाडू सहभागी होतात. खेळाडूंना आपल्या क्रीडा कौशल्याचं प्रदर्शन करण्यासाठी या स्पर्धा व्यासपीठ ठरतात. यावर्षी पॅरिस इथं ऑलिम्पिक स्पर्धा होत आहे. आज या स्पर्धेचं जल्लोषात उद्घाटन होत आहे. या स्पर्धेत भारताचा संघही सहभागी होत आहे. मागच्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली होती. या स्पर्धेत भारतीय खेळाडूंना आत्तापर्यंतची सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्याची संधी आहे. मागच्या काही ऑलिम्पिक स्पर्धात भारताच्या मल्लांनी सातत्यानं पदकांची कमाई केली आहे. याही स्पर्धेत भारतीय मल्लांकडून पदकांची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. भारतीय खेळाडूंच्या कामगिरीत उत्तरोत्तर सुधारणा होत आहे. त्याचं फलित म्हणून मागच्या काही ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडू सातत्यानं पदकं मिळवत आहेत. याही ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडू चांगली कामगिरी करतील असं भारतीय क्रीडा महासंघाचे माजी सचिव जय कवळी यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आजपासून चालू होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतातून 117 खेळाडू सहभागी होत आहेत. 16 खेळातून, विविध खेळातून हे खेळाडू भारतासाठी पदक आणवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. अनेक वर्षांच्या शिथिलतेनंतर गेल्या 20 वर्षामध्ये भारतीय क्रीडा जगताने ऑलिम्पिकमध्ये बऱ्यापैकी प्रगती केलेली आपल्याला दिसून येते. यावेळच्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा माझा ठाम विश्वास आहे की यावेळेला आपण डबल डिजिटमध्ये म्हणजे 7च्या 8 होणार नाही, 9 नाही, माझ्या मते 10 किंवा 10 पेक्षा जास्तच पदकं आपल्याकडे येतील. मला आश्चर्य वाटणार नाही जर 15 पदकं आपल्याला मिळाली तर. अशा प्रकारे भारताची कामगिरी राहील असा माझा अंदाज आहे. आणि त्याला कारण असं आहे, गेले अनेक वर्ष म्हणजे मी म्हणेन गेले 20 वर्ष भारतामध्ये ऑलिम्पिकमध्ये आपण पाठी आहोत याची जाणीव झाली आणि त्या बाबतीने पावलं उचलायला आपण लागलो. भारत सरकारने सुद्धा वेळोवेळी जसं हवं तसं मदत आणि तशी हवी तसं सहाय्य क्रीडा जगताला केलं आणि आपली कामगिरी उंचावत गेलेली आपण बघतो. तेवढं असूनही मला असं वाटतं की आपली 7 पदकं 15 होतील. जिल्हा क्रीडा अधिकारी या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी आता स्पर्धा चालू झालेल्या आहेत त्या कार्यालयामार्फत आणि त्या स्पर्धातून आपल्याला टॅलेंट हुडकून काढायला एक संधी निर्माण झालेली आहे. परंतु एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशासाठी हे पुरेसं नाही आणि हीच बाब MAHARASHTRA लाही लागू आहे. MAHARASHTRA चे 5 खेळाडू या 117 खेळाडूंपैकी आहेत आणि तसे पाहिल्यास हरियाणा, मणिपूर हे जे इतर राज्य आहेत, तामिळनाडू, ह्यांची बऱ्यापैकी संख्या या 117 मध्ये आहे. मग असं काय आहे की त्यांच्याकडून खेळाडू ऑलिम्पिकमध्ये जातात आणि MAHARASHTRA चे खेळाडू ऑलिम्पिकमध्ये कमी आहेत? तसे पाहिल्यास MAHARASHTRA गेल्या दोन्ही राष्ट्रीय खेळांमध्ये, नॅशनल गेम्समध्ये अव्वल क्रमांकावर पटकावलेला आहे MAHARASHTRA ने. मग अशा वेळेला जर आपण नॅशनल गेम्सला अव्वल आहोत तर ऑलिम्पिकमध्ये आपले खेळाडू कमी का? आणि म्हणूनच या सर्व विचाराचा एक आपल्याला उत्तर मिळतं की आपल्याला अजूनही खूप काम करायचं, अजूनही खूप ग्रासरूटला तळागाळात जायचं आहे. असो, या ऑलिम्पिकमध्ये मला असं वाटतं की भारताची जी 7 पदके आहेत त्याची नक्कीच अजून जास्त पदकं मिळतील. तशा प्रकारचे खेळाडू आपल्याकडे आहेत, तशा प्रकारचे खेळाडू तयार झालेले आहेत आपल्याकडून आणि तशा प्रकारची परिस्थिती सुद्धा आहे की आपण जागतिक क्रीडा जगतामध्ये दबदबा निर्माण केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की याच आलेखाने जर आपण पुढे गेलो तर हळूहळू भारत आणि त्याचबरोबर MAHARASHTRA सुद्धा पदक तालिकेत आपल्याला चांगल्या ठिकाणी आढळून येईल.
श्रोते हो, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत MAHARASHTRAतूनही खेळाडू सहभागी होत आहेत. ॲथलेटिक्समध्ये अविनाश साबळे आणि सर्वेश कुशारे चांगली कामगिरी करतील असा आशावाद ज्येष्ठ क्रीडा समीक्षक मिलिंद ढमढेरे यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केला.
तुम्हाला माहितीच आहे की ॲथलेटिक्समध्ये नीरज चोप्रा, भालाफेकमध्ये त्याच्याबरोबर किशोर जेना की ज्याने जागतिक स्तरावर देखील एक चांगली कामगिरी केलेली आहे. अन्नू राणी ही भालाफेकमध्ये देखील एक आशाचा खेळाडू मानली जाते. त्यानंतर सर्वेश कुशारे हा आपला MAHARASHTRAचा खेळाडू आहे आणि त्यानं नुकतीच उंचउडीसाठी ऑलिम्पिक पात्रता पूर्ण केलेली आहे. त्यानंतर MAHARASHTRAचा आणखीन एक खेळाडू म्हणजे अविनाश साबळे, 3000 मीटर स्टीपलचेस की त्याने राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांमध्ये एक वेगळाच विक्रम केला होता. ते म्हणजे आजपर्यंत ज्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा झालेल्या होत्या त्यामध्ये पहिली तीनही पदके कायमच केनियाच्या खेळाडूंनी मिळवली होती. गेल्या वेळच्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये त्यानं हा कायमला मोडला आणि रौप्य पदक जिंकून एक भारतीय खेळाडू देखील स्टीपलचेस सारख्या क्रीडा प्रकारात पदक मिळू शकतात हे त्याने दाखवून दिलं होतं. त्यानंतर 4x100 metre relay या दोन्ही क्रीडा प्रकारामध्ये भारताचे महिला आणि पुरुष हे दोन्ही संघ पात्र ठरले. आणि एक आपण म्हणतो की आशियाई स्तरावर भारतीय ॲथलेटिक्स जे खेळाडू आहेत ते नेहमीच रिले शर्यतीत सातत्यपूर्ण कामगिरी करतात, त्यामुळे त्यांच्याकडनंही चांगली अपेक्षा आहे. त्यानंतर जी चालण्याची स्पर्धा असते मॅरेथॉन ज्याला आपण म्हणतो की मॅरेथॉन वॉकिंग, ही एक मिश्र रिले यंदा आहे. प्रियांका गोस्वामी आणि सूरज पनवर यांच्यावर एक त्याची त्या दृष्टीने एक चांगली भिस्त आहे. त्यानंतर अजून एक सांगता येईल की पारुल चौधरी की जिनं आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सातत्याने पदकांची कमाई केली आहे, 3000 मीटर स्टीपल चेस आणि 5000 मीटर धावणे या दोन्ही क्रीडा प्रकारांमध्ये उतरली आहे आणि उतरली म्हणण्यापेक्षा ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आणि एक चांगली आशास्थान असलेली खेळाडू म्हणून तिच्याकडे पाहिले जात आहे. त्यानंतर किरण पहल की जिने अलीकडे एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकले, 400 मीटर धावण्याच्या शर्यतीत तिच्याकडून मोठ्या अपेक्षा आहे. त्यानंतर आपण म्हणतो की नेमबाजीमध्ये कायमच भारतीय खेळाडू सातत्याने कामगिरी करीत असतात. तुम्हाला माहितीच असेल की राजवर्धन सिंग राठोड याने आपल्याला रौप्य पदक जिंकलं होतं, तर अभिनव बिंद्रा याने आपल्याला सुवर्ण पदक जिंकून दिलं होतं नेमबाजीमध्ये आणि नुकताच त्याला ऑलिम्पिक ऑर्डर हा किताब जाहीर झाला आहे. आताच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्याला हा किताब दिला जाणार आहे. तर हे एक आपण नेमबाजी आता आपला पदक मिळवण्याचा हुकमी खेळ झालाय असं म्हणायला हरकत नाही. त्या दृष्टीनेच की मनु भाकर ही एक नेमबाजीमधील आश्वासक खेळाडू मानली जाते. गेल्या वेळी काही कारणास्तव तिचं पदक हुकलं होतं. तिच्याबरोबरच इलावेन कालारिवन, रमिता जिंदल जी 10 मीटर एअर रायफलमध्ये आहे, रिदम संगवान 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये आहे. त्यानंतर मनु भाकर मी आता तुम्हाला उल्लेख केला की दोन क्रीडा प्रकारांमध्ये भाग घेते, 10 मीटर एअर रायफल आणि 25 मीटर पिस्तूल. या मनु भाकर ही 10 मीटर एअर पिस्तूल आणि 25 मीटर पिस्तूल या क्रीडा प्रकारात भाग घेत आहे. त्यानंतर पुरुषांमध्ये संदीप अर्जुन बबुता हे 10 मीटर एअर रायफलमध्ये, तर सरबजोत सिंग आणि अर्जुन सिंग चिमा हे 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये आश्वासक कामगिरी करतील अशी अपेक्षा आहे. MAHARASHTRA चा नेमबाज स्वप्नील कुसाळे की जो अतिशय अनुभवी खेळाडू आहे, तर तो आणि ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर हे 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारामध्ये भाग घेतात. 3 पोझिशन म्हणजे तुम्हाला उभे राहून गुडघ्यावर आणि खाली आडवं झोपून असे हे नेम मारायचे असतात. त्या क्रीडा प्रकारांमध्ये देखील भारतीय खेळाडू जागतिक स्तरावर चांगली कामगिरी करत आहे. त्यानंतर अनिश भानवाला, विजय वीर सिद्धू हे रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात, तर पृथ्वीराज तोडायमन हा ट्रॅप प्रकारामध्ये आपलं कौशल्य पणाला लावणार आहे. तिरंदाजी तुम्हाला माहितीच आहे की जो कालपासून प्रकार सुरू झालेला आहे, आपले खेळाडू यापूर्वीच उपांत्यपूर्व फेरीमध्ये पोहोचलेले आहे. तर त्यामध्ये एक तुम्हाला माहितीच आहे की दीपिका कुमारी ही एक अनुभवी खेळाडू आहे, तिच्याबरोबरच भजन कौर आणि अंकिता भगत या दोन्ही खेळाडूंनी आता कालच्या क्रीडा प्रकारामध्ये एक चांगलं कौशल्य दाखवलं. पहिल्या 15 खेळाडूंमध्ये अंकिताने स्थान पण मिळवलेलं आहे आणि या उपांत्यपूर्व फेरीच्या कामगिरीवरच त्यांना पुढं त्यांचं जे मानांकन ठरवलं जातं पुढच्या स्पर्धांसाठी ते त्याच्यावर त्यांना अवलंबून असल्यामुळे कालचं यश हे निश्चितच एक आश्वासक आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर मुष्टियुद्ध, तुम्हाला माहिती आहे की मुष्टियुद्ध गेल्या वेळी आपल्याला लवलीना बोरगोहेन एक ग्रामीण भागातल्या खेळाडूंनी कांस्य पदक जिंकून दिलं, तर ती यंदा पण आहे. तिच्याबरोबर निखत झरीन, प्रीती पवार, त्यानंतर जस्मिन लंबोरिया या खेळाडू देखील एक पदकाचा ठोसा मारतील अशी आशा धरायला हरकत नाही. त्यानंतर अमित पंघाल हा पण एक चांगला बॉक्सर आहे आणि त्याच्याकडून एक चांगली कामगिरी अशी अपेक्षा आहे. तुम्हाला माहिती आहे की बॅडमिंटन हा आपला एक चांगला हुकमी प्रकार आहे. PV Sindhu आतापर्यंत एक रौप्य आणि एक कांस्य पदक मिळवणारी सिंधू यंदा पदकांची हॅट्रिक करील अशी खात्री आहे. आणि तिच्याकडे आता फक्त म्हणजे कसं आहे की एक रौप्य जिंकलंय, एक कांस्य पदक जिंकलंय, आता तिने सुवर्ण भरारीच घ्यावी अशी तिची आणि तमाम भारतीयांची अपेक्षा आहे. तिच्याबरोबरच तुम्हाला माहिती आहे की चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी हे गेल्या 2 वर्षामध्ये सातत्याने जागतिक स्तरावर अनेक स्पर्धांमध्ये विजेते ठरलेले आहेत आणि जागतिक क्रमवारी ते अव्वल मानांकित देखील खेळाडू होते आणि त्यांच्याकडून अतिशय चांगली कामगिरी अपेक्षा आहे. कारण एक आपण म्हणतो ना की तुमच्या जोडीमध्ये जर चांगला समन्वय असेल तर तुम्ही प्रतिस्पर्धी खेळाडू कितीही मोठे असले तरी त्यांना हरवण्याची ताकद तुमच्याकडे निश्चितपणे येते असं म्हणायला हरकत नाही. आणि टेबल टेनिसमध्ये तुम्हाला माहितीच आहे की अचंता शरद कमाल की जो पाचव्यांदा ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहे आणि यंदा आपली दोन्ही सांघिक याच्यामध्ये आपले खेळाडू पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर रोहन बोपन्ना की वयाच्या 44व्या वर्षी ऑलिम्पिकमध्ये प्रतिनिधित्व करतोय आणि तुम्हाला माहिती असेल की सातत्याने ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये मिश्र दुहेरी असेल किंवा पुरुष दुहेरी असेल या दोन्ही गटांमध्ये त्यानं सातत्याने पराक्रम केलेला आहे. आणि जरी आपण म्हणतो की त्याच्या प्रौढत्वाकडे झुकला असेल, त्याचं जे काही तारुण्य आहे, खेळामधले कौशल्य आहे, त्याचं कौतुक केवळ भारतीय नव्हे तर अनेक परदेशी संघटकांनी पण त्याच्याबाबत खूप एक चांगली अपेक्षा निर्माण केली आहे. त्यानंतर आपण म्हणतो की एकीकडे 44 वर्षाचा खेळाडू उतरला आहे आणि त्याचबरोबर एक 14 वर्षाची जलतरणपटू भीमेंडी देसी तुवा ही एक आपण म्हणतो की शालेय खेळाडू आहे आणि शालेय खेळाडू असेल तरी ती यंदा ऑलिम्पिकमध्ये जलतरणामध्ये चांगला पराक्रम गाजवेल अशी आशा धरायला हरकत नाही.
श्रोते हो, देशात 2036मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा व्हाव्यात यासाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी ऑलिम्पिक 2036 अभियानही सुरू करण्यात आलं आहे. खेळाडूंनाही पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतली भारतीय खेळाडूंची कामगिरी ही स्पर्धा भारतात घेण्यास बळ देणारी ठरणार आहे.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार, प्रसारण सहाय्य भारती गांधी आणि निवेदन अंकिता आपटे.